22 एप्रिल 2025 जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 27 जणांचा मृत्यू झाला, ज्यात बहुसंख्य पर्यटक होते आणि 20हून अधिक जण जखमी झाले होते. या घटनेमुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव अत्यंत तीव्र झाला. तर या हल्ल्यानंतर पाकिस्तानमध्ये गंभीर राजनैतिक आणि सुरक्षा संकट निर्माण झाले. तिथली काही राजकारणी लोक देश सोडून चाललेत, तर बऱ्याच सैनिकांनी राजीनामा देखील दिलाय. नेमकं पाकिस्तानचं चाललंय तरी काय, संपूर्ण माहिती पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहत आहात On Media. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर अनेक निर्बंध लावले होते. त्यामध्ये पाकिस्तानच्या दूतावास अधिकाऱ्यांना भारतातून निष्कासित केलंय. तसेच सर्व पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांच्या आत देश सोडण्याचे आदेश देखील दिले गेले होते. पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा निलंबित करणे, अटारी चेकपोस्ट बंद करणे आणि सिंधू पाणी करार निलंबित करणे असे अनेक मोठे निर्णय भारताने घेतले होते. परंतु पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी या हल्ल्यात पाकिस्तानचा संबंध असल्याचा आरोप फेटाळलाय. त्यांनी तटस्थ, पारदर्शक आणि विश्वासार्ह चौकशीसाठी तयार असल्याचं सांगितलंय. तसेच या घटनेची राष्ट्रीय स्तरावर निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी देखील आज पाकिस्तानकडून करण्यात आली आणि या मागणीला चीनने आपलं समर्थन दर्शवलंय. त्याचबरोबर रविवारी लष्करी मालवाहू जहाजं वाहून नेणारी 6 तुर्की C-130 Hercules वाहतूक विमानं पाकिस्तानात उतरवल्याचं वृत्त आहे. पण भारताने घेतलेल्या निर्णयाला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्ताननेही 24 एप्रिलला काही निर्णय जाहीर केले होते. यामध्ये भारतीय नागरिकांना पाकिस्तानातून परत जाण्यास सांगितलं होतं आणि वाघा बॉर्डर व पाकिस्तानचे हवाई क्षेत्र बंद करण्याचा देखील निर्णय घेण्यात आला होता. पाकिस्तानने शिमला करारासह दोन्ही देशांमधील सर्व द्विपक्षीय करार स्थगित केले होते. भारताच्या निर्णयाने मात्र पाकिस्तानचे बडे राजकीय नेते आणि वरिष्ठ सैन्य अधिकारी काहीतरी मोठं घडेल या भीतीने कुटुंबासहित देश सोडतायत. पाकिस्तानचा आर्मी चीफ आसिम मुनीर याने आपल्या कुटुंबाला खाजगी जेटने ब्रिटन आणि न्यू जर्सीला पाठवल्याचं वृत्त समोर आलंय. तर मला सिंधू नदीच्या काठावर उभं राहून भारताला सांगायचंय की सिंधू आमची आहे आणि ती आमचीच राहील. एकतर आमचं पाणी या नदीतून वाहील किंवा त्यांचं रक्त तरी वाहील, असं खुलं चिथावणीखोर धमकी दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी बिलावल भुट्टो यांच्या कुटुंबियांनी पाकिस्तान सोडलंय. सोबतच पाकिस्तान आर्मीच्या अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपली कुटुंब पाकिस्तानच्या बाहेर पाठवल्याने त्यांच्या सैन्याचं मनोबल घसरलंय. एका वृत्तामध्ये पाकिस्तानच्या 5000 पेक्षा जास्त सैन्यांनी राजीनामा देऊन आपल्या परिवाराकडे गेल्याचं सांगितलंय. यामध्ये आणखीही बरीच सैनिकं राजीनामा देणार असल्याचं सांगितलं जातंय. उठसूट पाकिस्तानचे अनेक राजकारणी भारताला युद्धासाठी पोकळ धमक्या देत बसलेत, तर एकीकडे सैन्य राजीनामा देत सुटलेत. पण हे पाकिस्तानी नेमकं कुणाच्या जोरावर भारताला धमक्या देत आहेत? या राजीनाम्यांमुळे मात्र पाकिस्तानचा चांगलाच गोंधळ उडालाय. तर एकीकडे मात्र त्यांच्या लष्कराने पाकिस्तानातील सगळी रेल्वे स्टेशनं ताब्यात घेतली आहेत. कारण काय, तर युद्ध सुरू झाल्यावर सैन्याला दळणवळणासाठी रेल्वे नेटवर्कचा वापर करता येईल म्हणून.
पाकिस्तानचे रेल्वे मंत्री हनीफ अब्बासी यांनी सांगितलंय की रेल्वे स्थानकांवर सैनिकांसाठी डेस्क उभारण्यात आलेत आणि लष्करी उपकरणे हलवण्याची व्यवस्था देखील पूर्ण झाली आहे. घोरी, शाहीन आणि गजनबी हे प्रदर्शनासाठी नाहीत, आम्ही ते भारतासाठी ठेवलेत. आम्ही 130 अण्वस्त्र केवळ प्रदर्शनासाठी ठेवले नाहीत. पाकिस्तान कुठं आहे ते पाहू नका, असं देखील अब्बासींनी सांगितलंय. कारगिलसह 4 युद्धात भारताकडून सपाटून मार खाल्ल्यानंतर देखील पाकिस्तानची दादागिरी अजून काय संपलेली नाही. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तान भारताला सतत धमक्या देतोय. तर एकीकडे पाकिस्तानी वृत्तपत्र दी एक्सप्रेस ट्रिब्यूनने दिलेल्या वृत्तानुसार नवाज शरीफ यांनी भारतासोबतचे ताणलेले संबंध सुधारण्यासाठी शहबाज शरीफ यांना राजनैतिक पातळीवर हा प्रश्न सोडवण्याचाही सल्ला दिलाय. भारतासोबत युद्ध होणे पाकिस्तानच्या दृष्टीने हिताचं नाही, असं नवाज शरीफ यांचं म्हणणं असल्याचं पाकिस्तानी माध्यमांनी म्हटलंय. भारताशी पंगा न घेण्याचा सल्ला नवाज शरीफ यांनी शहबाज शरीफ यांना दिलाय. आक्रमक भूमिका घेण्याचे समर्थन मी करणार नाही, असं देखील नवाज शरीफ यांनी सांगितलंय. तर पहलगाममधील हल्ल्यानंतर भारतातील नागरिक पंतप्रधान मोदींकडून पाकिस्तान विरोधात बदला घेण्याची मागणी करतायत. देशातील सर्व राजकीय पक्ष देखील या मुद्द्यावर सरकारच्या पाठीशी उभे आहेत. अनेक राजकीय पक्षांच्या प्रमुखांकडून पाकिस्तान विरोधात कारवाई केली जावी अशी मागणी होते. मात्र भारताकडून अद्यापही युद्धाबाबत काही जाहीररित्या सांगण्यात आलेलं नाही. भारतात जरी युद्धाबाबत शांततामय वातावरण दिसत असलं तरी यामागं काहीतरी मोठं घडणार असल्याचं मला वाटतंय. ही वादळापूर्वीची शांतता असू शकते का? तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑन मीडियाच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.